दरम्यान मराठा आरक्षणासंदर्भात दिलेला शब्द पाळला असल्याचं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. तर जी आरला धक्का बसला तर परत मुंबईत येणार असल्याचा इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी दिला आहे.
मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा Eknath Shinde करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार, मराठ्यांनी तो टाकला. हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान गेलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतंय. आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा.